जनता पार्टी शिवसेना महायुतीचे वार्ड क्रमांक नऊचे उमेदवार शिवानंद शेट्टी यांच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आज जनसेवक गोपाल शेट्टी, उपमहापौर मोहन मिठबावकर यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांच्या सहभागितेत संपन्न झालं. शिवानंद हे लोकप्रिय आहेत, जनप्रिय आहेत, लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात, उपस्थित असतात. आपल्या विभागात काही घडलं तर सर्वात पहिली सूचना त्यांना येते. लोकांच्याबद्दल चांगली भावना आहे, ते संवेदनशील आहेत. फक्त माणसासाठी नाही तर जनावरांसाठी सुद्धा त्यांच्या मनात संवेदना आहे. कुठे काही अपघात झाला तर शिवानंद शेट्टी त्वरित तिकडे पोहोचून लोकांना मदत करण्याचं काम करतात. त्याशिवाय अनेक विधायक काम त्यांनी येथे केले आहेत आणि आम्हाला संपूर्ण बोरिवलीकरांना विश्वास आहे की आम्ही सातशे सात तर वार्ड जिंकणारच, पण नऊ नंबर वार्ड हे मोठ्या फरकेने आम्ही जिंकू असा विश्वास आहे. मी शिवानंद शेट्टींना खूप शुभेच्छा देतो.
सर, मुंबईत नव्हे तर आता उत्तर मुंबईमध्ये वेगवेगळ्या वॉर्डमध्ये सुद्धा ही अपक्ष उमेदवार उभे राहिले होते. तसेच काही अ, जणांनी बंडखोरीचा प्रयत्न केला. आज याचा तिढा सोडवण्यात आलेला आहे का? तसंच या तिढा सोडवल्यानंतर उदय सामंत स्वतः मंत्री, शिवसेनाचे नेते हे स्वतः प्रकाश सुर्वे यांनी रिचेबल आणून दाखवलं आणि त्यांची ना नाराजगी सुद्धा दूर केली. तुम्ही कशा पद्धतीने यावरती सगळं पाहतात आणि कशा पद्धतीने तिढा सोडवण्यात आलेला आहे?
आ, जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा सुद्धा आमचे दोन्ही नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय एकनाथ शिंदेजी याने दिवसभर फोन बंद करून जेवढे बंडखोर होते त्यांना संवाद साधून त्यांची जी काही नाराजगी होती ती दूर केली आणि बंडखोरी संपवून टाकली. यामुळेच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मोठं यश मिळालं. हे पक्षाचं कौशल्य आहे की आम्ही सामान्य कार्यकर्त्याचा विचार करतो आणि नगरसेवकची इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्यांची इलेक्शन असते. वर्षानुवर्षे काम करून प्रत्येकाला वाटतं आपल्याला संधी मिळाली पाहिजे आणि संधी तर एकालाच भेटेल, त्यावेळी मनात स्वाभाविक नाराजगी काही कार्यकर्त्यांची असते. काही लोक पक्षाच्या विचारावर प्रेम करतात, ते कुठेही बगावत करत नाही, पण काही लोकांच्या मनात असतं की मी जर लढलो तर जिंकीन आणि मग बंडखोरी होते. पण जेव्हा पक्षश्रेष्ठी संपर्क करते, त्यांची समजूत घालते, त्यांचं म्हणणं ऐकते, त्याच्यानंतर ते सगळे पक्षाच्या भूमिकेशी सहमत होऊन माघार घेतात. असंच दृश्य आज महाराष्ट्रात बघायला मिळालं. आमची जी शिष्टाई होती, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी व सर्व नेते यांनी जे जी शिष्टाई आज केली त्यामुळे या दोन दिवसात जिथे जिथे बंडखोर होते त्यांना समजवण्यात आम्हाला यश मिळालं. मला वाटतं इलेक्शन जिंकण्याच्या जो रोल आहे त्याच्यामध्ये ही स्ट्रॅटेजी फार महत्त्वाची असते आणि म्हणून ज्याने ज्याने माघार घेतला आहे आणि महायुतीला पाठिंबा दिला आहे त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तर शेवटचा प्रश्न, महायुतीचा महापौर कोण असणार आहे?
आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रात मुंबईत विशेष करून जो महापौर होणार आहे तो मराठी होणार आहे आणि निश्चितच जेव्हा साहेबांनी सांगितलं आहे तर महायुतीचा होणार, मराठी होणार, हिंदू होणार हे मी ठामपणे सांगतो.
आता कुठल्या पक्षाचा असणार आहे?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुती मिळून इलेक्शन लढत आहे आणि म्हणून तो महायुतीचा महापौर होणार.
ठीक.
बोरिवलीत आज सकाळपासून मी, संजय उपाध्यायजी आणि बाकी सर्व भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मिळून सहा निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आम्ही केलं आणि आता साडेनऊ वाजता संध्या विपुल दोशी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील होणार आहे. मोठ्या संख्येत कार्यकर्ते आणि मतदार कार्यालयाच्या उद्घाटनात आपल्याला पाहायला मिळाला आज. आणि शिवानंद शेट्टी हे भारतीय जनता पक्षाचे फायर ब्रिगेड आहेत. आपण एखाद्या फायर ब्रिगेडला फोन केला, जितक्या लवकर फायर ब्रिगेड पोचते त्यापेक्षाही कमी वेळात शिवानंद शेट्टी हे जिथे संकट असतो तिथे उपस्थित असतात आणि गेले अनेक वर्ष केलेल्या कामाच्या आधारावर तो गोराईकरांचा मन जिंकण्याचं काम शिवानंद शेट्टींनी केलेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येत्या निवडणुकीमध्ये शिवानंद शेट्टीला भरपूर मतांनी निवडून निवडून मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्याचं काम इथले मतदार करतील आणि मतदारांच्या विश्वासाला खरा उतरण्याचा पुरा पूरा प्रयत्न शिवानंद शेट्टी येणाऱ्या काळामध्ये करतील आणि मी भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सर, तसंच पा- निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला मीरा रोडची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अ, तिकडच्या कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकी पार पाडणार आहात?
हे बघा, भारतीय जनता पक्ष हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि मग मीरा भाईंदर असो का बोरिवली असो का संपूर्ण मुंबई शहर असो का महाराष्ट्र असो, कार्यकर्ते एकदम पिंजून काढतात निवडणुकीचा जो काळ काळ असतो तो. आणि मतदारांपर्यंत नरेंद्र मोदीजींच्या कामाच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसजींच्या कामाच्या माध्यमातून एक विश्वासार्हता निर्माण झालेली आहे. उत्तर मुंबईमध्ये आपले केंद्रीय मंत्री पियुष गोयलजींनी एक आगळा वेगळा छाप सोडलेला आहे आणि उत्तर मुंबईतले सर्व आमदार नगरसेवकांनी मिळून गेले काही वर्ष, अनेक वर्ष खूप चांगलं असं काम केलेलं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून पुन्हा एकदा मतदार सर्व भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून निवडून देतील.
नाही, खरोखर म्हणजे आज सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमचे पालकमंत्री आशिष शेलारजी आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आणि आमचे दमदार आमदार संजय उपाध्यायजी आणि गोपाल शेट्टी साहेब यांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी आज या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. आम्ही कार्यालयाचं आता म्हणजे जसा लोकांचं आम्ही काम करून आम्ही हा निवडणूक जिंकणार आहे.
अ, ज्या पद्धतीने बघितलं तर अनेक जणांकडून आमदार असतील त्यांनी सुद्धा चड्डीबड्डीचा उल्लेख केला की कोकणपर्यंत पोहोचलंय, तर अ, फा- गोराईतला फायर म्हटलं तर फायर ब्रिगेड तुम्ही आला, स्पायडरमॅन तुम्हाला म्हटलं तर कशा पद्धतीने तुम्ही हा कॅरेक्टरला हा निभावणार?
नाही, हे खरोखर म्हणजे मी तर नावं बोलतात, पण जे कासली काम करणारे आमचे बोरिवलीचे आमदार संजय उपाध्यायजी, जे एका वर्षात, मी तर जे माझ्याकडून झालं नाही ते साहेबांनी, मी तर तीस वर्षापासून इकडे, पण एक वा वर्षात पूर्ण बोरिवलीच्या कायापलट करणारे आमचे फायर ब्रिगेडचे मेन आमचे संजय उपाध्याय साहेब, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मी नक्कीच पूर्ण गोराईचा मी कायापलट करणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न जो वेगळा असणार आणि तो प्रश्न असा असणार आहे, तुम्ही महापौरसाठी इच्छुक असणार का?
नाही, मी कामं करणार आणि माझ्या नगरसेवक जिंकून मी एक रेकॉर्ड बनवण्याचा प्रयत्न करीन.